कोडसेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्व मध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव यांना माहिती मिळाली होती की एक इसम संशयितरित्या निकोली भागामध्ये अवैध शस्त्रास मिळून फिरत आहे तेन्ची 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 त्या अनुषंगाने त्यांची त्यांनी त्यांच्या गुन्हे प्रकटी परमपचे ए पी आय भालेराव यांना त्या कामासाठी नेमलेले त्या होते आणि त्यांची टीम त्या भागामध्ये परिसरात दस्त करीत असताना एक दिवसांना त्यांना ज्या वरदान मिळालेलं होतं त्या वरदानाचा संशयित रित्या मिळून आला त्याची त्वरित अंग घेतली असतं त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल मिळून आलेले होते तर ती ताब्यात घेतलेला आहे त्या माणसाला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपीचे नाव आहे करण जितू निषाद हा ज्वेनएल असताना पण याच्यावर गुन्हे दाखल आहेत पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे त्याचे रिसर्च त्याला आज मान्य न्यायालयात हजर करत आहे त्याच्यासाठी आले मध्ये त्याचा देखील वापर करण्यात या आरोपीला आम्ही रात्री स्टॅमेट घेतलेले आहे त्या अनुषंगाने तपास चालू आहे त्याची पोलीस स्टेशनरी रिमांडची मागणी केलेली आहे आणि हे पिस्टोल त्यांनी कुठून आणले कशासाठी आणले याबाबत अधिक तपास कोळशेवाडी पोलीस स्टेशन करीत या पूर्वी त्यावर त्या गुरु दाखवले यापूर्वी जे त्याचं पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड आहे त्याची पडताळणी चालू आहे